तुम्हाला हृदयरोग बरा करायचा आहे, तुम्ही Kadaknath खा. तुम्हाला रक्तातल्या अमिनो ऍसिडची संख्या वाढवायची आहे, तुम्ही Kadaknath खा. तुम्हाला तुमची हाडं मजबूत करायची आहेत, बांधा सक्षम करायचा आहे, अहो Kadaknath खा. तुम्हाला वाटेल Kadaknath हे काय एखाद्या देवाचं नाव आहे की त्याचा प्रसाद आहे? Kadaknath देव नाही, प्रसाद नाही, Kadaknath आहे ही मध्य प्रदेशामधल्या झाबुआ इथल्या उगम असलेली कोंबडीची जात. आता तुम्ही म्हणाल कोलेस्ट्रॉल कमी करायचंय आणि कोंबडी खा म्हणताय, वेड लागलाय का तुम्हाला? वेड मला नाही लागलं, वेड लागलंय नगरच्या शिवाजीराव सानप यांना. आणि हे वेड काय आहे, त्याचा उगम कसा आहे, त्यांनाच विचारूया.
Kadaknath हे कुठल्या देवाचं नाव नाहीये. Kadaknath उर्फ कालामासी ही मध्य प्रदेशमधल्या झाबुआ नावाच्या आदिवासी जंगलामधली मिळालेली कोंबडी आहे. ही आयुर्वेदिक कोंबडी आहे, औषधी कोंबडी आहे. या कोंबडीमध्ये amino acid, calcium, linoleic acid वगैरे प्रकारचे ॲसिड असल्यामुळे ही कोंबडी मानवी शरीराकरता अतिशय गुणकारी आहे, अतिशय आवश्यक आहे. याच्यामुळे शरीरामधले हाडं मजबूत होतात. ॲमिनो ॲसिडमुळे, लिबेलिक ॲसिडमुळे शरीरातल्या रक्तवाहिन्या रुंद होतात आणि तुम्हाला हृदयविकार टाळता येतो. किडनीचा प्रॉब्लेम असो किंवा डोकेदुखीचा प्रॉब्लेम असो, अशा अनेक विकारांवरती, विशेषतः रक्तांपासून होणाऱ्या सगळ्या आजारांवरती ही कोंबडी किंवा या कोंबडीचं अंडे किंवा हिचं मांस सेवन हे सगळं गुणकारी आहे. म्हणून Kadaknath या आम्ही मध्य प्रदेशमध्ये झाबुआमधून आणून इथे वडगाव गुप्ताला पाळलेली आहे. सध्या या कोंबडीची किंमत थोडीशी महाग आहे, गावरान कोंबडीपेक्षा थोडीशी महाग आहे. साधारण 1,500 रुपये किलोप्रमाणे ही कोंबडी जाते आणि 50 ते 75 रुपयाला अंडं जातं. तर सध्या जरी महाग असं वाटत असेल तरी भविष्यामध्ये ही कोंबडीचं प्रोडक्शन वाढल्यानंतर, उत्पादन वाढल्यानंतर ही सर्वसामान्य माणसाच्या आवाक्यात सुद्धा येईल आणि मग सर्वसामान्य माणसं सुद्धा हिला चांगल्या प्रकारे हिचा आस्वाद घेऊ शकतील.
बरोबर आहे. तुम्ही आत्ताच अंड्याचा उल्लेख केला, आपण अंड पाहूया की आम्ही इथं आलो त्यावेळेस अलभ्य लाभ म्हणत मामांनी आम्हाला त्याचं अंड दाखवलं. हेच ते अंड आहे Kadaknath कोंबडीचं, जे चक्क 75 रुपयांना एक.
विशेष काही खर्च येत नाही, काही काळजी घ्यावं लागत नाही. आपल्याकडे जे वेस्टेज असतं, काही खळ्याचं मात्र, किडकं धान्य, मग आपण काही माल लावतो ते सडका माल ते टाकला तरी चालतो. येता जाता त्यांना आपलं कधी मध्ये लागलं तर वालीच आणायचं. नाही वाटलं आता भरपूर खायला आपल्याकडे काय गरज नाही, थोड्या मोकळ्या सोडल्या किडे बिडे खाऊन पाणी प्यायलं म्हणजे जाम मदत.
एकंदरीतच आपण पाहिलं Kadaknath कोंबडीचा हा व्यवसाय आता शेतकऱ्याला आणखी ऊर्जित अवस्था आणून देणार आहे. कॅमेरा पर्सन भूषणसह राहुल वेळतकर, वडगाव गुप्ता, bharat4india.